किशोरभाऊ जोरगेवार, आमदार चंद्रपूर विधानसभा यांचं आगमन होत आहे. सोबतच त्यांच्यासोबत काही मान्यवर आलेले आहेत, त्यांचं सुद्धा इथे सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपापले स्थान ग्रहण करावं. श्री किशोरभाऊ जोरगेवार यांना मी विनंती करतो, आमदार चंद्रपूर विधानसभा आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व मान्यवर त्यांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आपले स्थान ग्रहण करावे. चंद्रपूर जिल्हा सहकारी बँक यांचे अध्यक्ष श्री रवींद्रभाऊ शिंदे हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहे. त्यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावं असं मी त्यांना विनंती करतो. माननीय श्री प्रकाशभाऊ देवतळे, माननीय श्री नामदेवराव डाहुले, माननीय श्री आबिद अली, माननीय श्री आशिष देवतळे यांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी आपापले स्थान ग्रहण करावे. मी सर्व मान्यवरांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. माता महाकाली महोत्सव समिती आणि श्रीतेज प्रतिष्ठान व संयोजक श्री निलेशभाऊ ताजने यांच्या वतीने मी सर्व मान्यवरांचं इथे हार्दिक स्वागत करतो.